घटना झाली ना, चार चार लोकांचा ऍक्सिडेंट, तेव्हा हे ब्रेकर टाकलाय ते आमदारांना सांगून, मंत्रींना, गुलाबराव पाटीलांना सांगून आत्ता ते टाकले, ते बी पुरे टाकले नाही, अपुरे ते.
हा हा मग हे गुलाबराव पाटलांना जर सांगितलं तर गुलाबराव पाटलांना जर पहिल्यांदा आले तर त्यांनी आदेश द्यायला पाहिजे होता की इथं स्पीड ब्रेकर पाहिजे असं.
वर जाऊ रे थोडा रे.
इथं गुलाबरावला ज्ञान पाहिजे की स्पीड ब्रेकर पाहिजे असं. तुम्ही काय सांगण्याची गरज आहे?
हा अक्कल पाहिजे, पण नाही टाकलेला किती वर्षाच्या
आमदारांना तर अक्कल पाहिजे की रस्ता बनला म्हणजे स्पीड ब्रेकर पाहिजे असं. संडासला गेला म्हणजे आगाचा डब डब पाण्याचा डब पाहिजे का नको? मग आमदाराला हे पकडलं पाहिजे की समजा हा रस्ता आहे तर स्पीड ब्रेकर पाहिजे का नको?
मग हो ब्रेकर पाहिजे.
मग जसा समजा आता हा रस्ता बनवून तीन वर्ष झाले, आमदार गुलाबराव या रस्त्यावर अनेक वेळा गेले असतील लग्नाला, मौतला, नाचायला, कुदायला, डेली.
हो डेली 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 सर्व्हिस. हो
मग त्यांना हे कळत नाही का की ते स्पीड ब्रेकर नाही, जवळच गाव आहे असं? हे हे आमदारांना कळलं पाहिजे.
हा हो
आणि म्हणून मला काय म्हणायचं माहिती का की या प्रत्येक गोष्टीसाठी आपण अधिकाऱ्यांना बोलणं, त्या कोर्टात जाणं किंवा कलेक्टरला लिहिणं हे इतकं आवश्यक नाही आहे.
का काय
या आपल्या नॉर्म्स आहेत, जर रस्ता बनला तर त्या ठिकाणी स्पीड ब्रेकर टाकणं आवश्यक आहे. म्हणून आपल्या भागातले जे काही आमदार आणि खासदार असतील या लोकांनी जर या रस्त्यावर एकदा जरी गेले त्यांच्या लक्षात आलं पाहिजे की इथं स्पीड ब्रेकरची आवश्यकता आहे, कारण हे गाव आहे. आणि असंही मी सांगतो, मी जळगाव शहरातला माणूस आहे. जळगाव शहरामध्ये किमान तीनशे स्पीड ब्रेकर लोकांनी आपल्या घरासमोर टाकून घेतलेत. मग कोणाची परवानगी घेतली? कलेक्टरने दिली का?
नाही नाही.
कोर्टाने दिली का? मग कोणी केलं? बांधकाम अभियंत्याने केलं नाही. लोक आपल्या अंगणात स्पीड ब्रेकर टाकतात, पण हे गाव आहे, सार्वजनिक जागा आहे, या बाजूला दुकान आहे आणि लोक इकडून तिकडून जात येत असतात आणि म्हणून अशा ठिकाणी स्पीड ब्रेकर टाकणं आवश्यक आहे. आता आजच्या स्थितीमध्ये आम्ही त्या दिवशी अधिकाऱ्यांना बोललो, सार्वजनिक बांधकाम खात्याच्या, मुंबईच्या, धुळ्याच्या आणि जळगावच्या एकत्र घेऊन त्यांनी स्पीड ब्रेकर टाकले खरे, पण हे स्पीड ब्रेकरची उंची जरा जास्त पाहिजे. अजूनही वाहनं चाळीस पन्नासच्या स्पीडने याच्यावर पास होतात आणि हे कमी आहे. आता जेव्हा आदेश येईल तेव्हा येईल. आता हे सगळं सरकार, हे सगळं बांधकाम, हे रस्ते सुप्रीम कोर्टाच्या अधीन आहे का? हे चुकीचं आहे. जो कोणी असं सांगत असेल तो मूर्ख माणूस आहे. आधी माझ्या गावाचं लोकांचे प्राण वाचवणं आवश्यक आहे, नंतर कोर्ट. कोर्ट आधी का आम्ही आधी? आम्ही आधी आहे, कोर्ट माझ्यासाठी आहे. आणि म्हणून ही स्पीड ब्रेकरची जी काही उंची आहे, आता ही दोन तीन इंच आहे, ही सुमारे चार सहा इंच पर्यंत तरी अशी बनली पाहिजे. आणि याच्यामध्ये इंडियन रोड काँग्रेसचा एक स्टँडर्ड असा स्पीड ब्रेकर ठरवला आहे की त्या स्पीड ब्रेकरचा जी उंची जी आहे ती अर्धा फूट असते आणि अशी जी असते ती साडेतीन फूट असते चौडाई. असा स्टँडर्ड स्पीड ब्रेकर या ठिकाणी लावणं आवश्यक आहे. आणि म्हणून आपण आमदार खासदार जे काही निवडून देत असतो ते यासाठीच निवडतो की आमच्या नागरिकांच्या काय आवश्यक गरजा आहेत ते भागवणं आवश्यक आहे. असं नाही की सरपंच सांगेल तेव्हा लावायचा का, पोलीस पाटील सांगेल तेव्हा लावायचा का, ताण लागली तेव्हा विहीर खोदायची का, माणसं मेल्यावर हे रस्त्यावर स्पीड ब्रेकर लावायचं का? हे चूक आहे. ही आमच्याकडे पद्धत ठरली, त्या पद्धतीने गेलं पाहिजे आणि सामान्य बुद्धी असली पाहिजे. पण नागरिकांना मी असं सांगतो, आपल्या भागातील आमदार बरेचसे दारूचे विक्रेते दुकानदार आहेत आणि त्यामुळे या भागामध्ये गांजा, अफू, चरस याचं प्रमाण वाढलेलं आहे. असा प्रकार रामदेववाडीलाच काय पुण्याला सुद्धा घडला. आणि हे जे लोक आहेत अवैध धंदे करणारे, निषिद्ध व्यापार करणारे, आणि त्यामुळे काय होतं, यांच्या इलेक्शनच्या फायद्यासाठी माझ्या जळगाव जिल्ह्यातील आमदार हे आमच्या तरुणांना दारू पाजतात, मौतमध्ये दारू पाजतात, लग्नामध्ये दारू पाजतात आणि काही निवडणूकमध्ये दारू पाजतात. इन फॅक्टमध्ये हे चुकीचं आहे. आता या सगळ्याच गोष्टी आम्ही सरकारकडनं करून घेणं हे ते योग्य आहेत, पण त्याचप्रमाणे मी तरुणांना पण सांगतो बापा हो की जर आमच्या बायका पोरांचा जर असा मुर्दा पडत असेल दारू, दरपडा, गांजा, अफू, चरस खाऊन, तर आम्ही सुद्धा या गोष्टीचा निषेध केला पाहिजे. मला असं म्हणायचं, आता जमाना बदललेला आहे. आता पूर्वीचा काळ असेल लोक पित असतील, पण आता सुद्धा आपण लोकांनी दारू विकणारे आणि दारू पिणारे आमदार, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, ग्रामपंचायत सदस्य, सरपंच निवडून देऊ नये. कारण जर समाज बदलायचा असेल तर आधी आम्हाला बदलणं आवश्यक आहे. जर समजा आम्ही समाज कसं काय बदलेल? आम्ही जोपर्यंत मटण खाणार आणि दुकान मांडणार, आम्ही दारू पिणार तर राजू मामा दुकान मांडणार. पण आम्ही जर दारू बंद केली तर दुकानं बंद होतील, आम्ही मांसाहार बंद केला तर बोकड मारणं बंद होईल. म्हणजे सांगायचं हेतू असा आहे की आम्ही लोकांनी आता बदललं पाहिजे. आम्ही आता नव्या युगामध्ये, कॉम्प्युटर युगामध्ये आमची पोरं आता शाळा शिक्षण करायला लागली, नोकऱ्या करायला लागली, तर आमच्या पोरांनी सुद्धा हे थोडं मनात बाळगलं पाहिजे. ठीक आहे, पूर्वीच्या काळी अशिक्षित होतं तेव्हा झालं.